भारताचा सिंह अखेरपर्यंत गरजत राहिला. Azad, Chandrashekhar Azad यांचा थरारणारा शेवट. रात्रभर पडलेल्या हलक्या धुक्याच्या मिठीतून इलाहाबाद शहर आता हळूहळू जागं होत होतं. फेब्रुवारीचा गारठा हवा तासातासात सरकवत होता. रस्त्यावरनं जाणारा प्रत्येक घोडागाडीवाला आजच्या दिवसासारखाच आणखी एक साधा दिवस हा देखील आहे असा भास करत होता. परंतु त्या एका साध्या वाटणाऱ्या दिवसाच्या गर्भात आज भारताच्या इतिहासाला हादरवून सोडणारं वादळ दडलेलं होतं आणि त्या वादळाचं नाव होतं Chandrashekhar Azad. त्या सकाळी Azad नेहमीप्रमाणे शांत होते, पण त्यांच्या शांततेत जणू आधी न दिसलेला एखादा निश्चय दिसत होता. त्यांच्या डोळ्यात नेहमीसारखंच तेज होतं, पण आज ते तेज जरा अधिक प्रखर वाटत होतं. जणू त्यांना आज काहीतरी विशेष घडणार आहे याची अज्ञात जाणीवच झाली होती. ते आपल्या खिशात हात घालून पिस्तुलाची चकाकी स्पर्शून पाहत होते. हीच त्या दिवशी त्यांची एकमेव सोबती पिस्तूल आणि त्यातील काही मोजक्याच गोळ्या. अशाच ऐतिहासिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलला हाईप देखील नक्की करा. ते इलाहाबादच्या Alfred Parkमधनं चालत असताना झाडांच्या पानातून येणारे सूर्यकिरण त्यांच्या चेहऱ्यावरती पडत होते. त्या प्रकाशात त्यांच्या चेहऱ्यावरची कठोरता मात्र अधिक तीक्ष्ण भासत होती. त्यांच्या पावलात ठामपणा होता. प्रत्येक पाऊल जणू म्हणत होतं, मी Azad आहे आणि माझं आयुष्यही नेहमी आझादच जाईल. ते एका मोठ्या झाडाखाली थांबले. त्या जागी त्यांची भेट होणार होती सुखदेव राज यांच्यासोबत. देशाच्या मुक्तीसाठी, हुकुमशाहीला संपवण्यासाठी, ब्रिटिशांच्या थरथर कापणाऱ्या राजवटीला तडे देण्यासाठी दोघांनी असंख्य योजना केल्या होत्या. परंतु आजची ही भेट इतिहास बदलून सोडणारी ठरणार होती. सुखदेव राज समोर आले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती चिंतेची रेषा होती. काहीतरी बरोबर नाही त्यांच्या डोळ्यातून स्पष्ट दिसत होतं. पण Chandrashekhar Azad मात्र शांत होते.
ते हलकसं स्मित करत म्हणाले, “चिंता सोड. माणूस भीतीने मरतो, गोळीने नाही.” दोघे बोलण्यात मग्न असतानाच वातावरणात एक सूक्ष्म हालचाल त्यांना जाणवू लागली. झाडाच्या आडून कोणीतरी आपल्याला पाहत असल्याची भावना दोघांच्याही मनाला हलकीशी स्पर्श करून गेली. सुखदेवराजने डोळे मोठे करून ते कुजबुजले, “आपल्याकडे कुणीतरी बघतंय. मला त्याचा हलकासा आवाज येतोय.” पण Chandrashekhar Azad मात्र शांतच होते. त्यांनी हळूहळू आजूबाजूला पाहिलं. त्यांच्या नजरेला काहीतरी संशयास्पद दिसलं आणि त्यानंतर काही क्षणातच तो जो संशय होता तो अचानक भयानक सत्यात बदलला. अल्फ्रेड पार्कच्या चारही दिशांनी ब्रिटिश पोलिसांचा वेढा पडू लागला होता. झुडुपातून रायफलचे तोंड बाहेर डोकावू लागले होते. शेकडो पावले जमिनीवरती आदळत होती. धम धम धम. ती पावले जणू मृत्यूच्या काळ्या सावल्या घेऊन पुढे सरकत होती. सुखदेव राजच्या चेहऱ्यावरती ते सारं पाहून पांढुरकेपणा आला. ते हडबडत म्हणाले, “Azad, आपण वेढले गेलोय. आपण वेढले गेलोय. ते 100-150 जण आहेत.” पण Chandrashekhar Azad मात्र शांत. जणू हा क्षण त्यांच्या अगोदरच ओळखीचा होता. त्यांनी फक्त एकच वाक्य म्हटलं, “तू जा, मी थांबतो.” सुखदेवराज थक्क, “नाही, मी तुला सोडून जाऊ शकत नाही.” चंद्रशेखर आझादने त्यांच्या खांद्यावरती हात ठेवला. डोळ्यात एक विचित्र तेज. “देशाला तुझी गरज आहे. माझ्या रक्ताचा थेंब न थेंब आज इथे गळेल, पण तू जाशील तर ही आग मात्र पेटत राहील.” इतक्यात हवेचा तुकडा चिरत पहिली गोळी झाडली गेली. धाड! आणि त्यानंतर गोळ्यांचा पाऊस सुरू झाला. त्या पार्कच्या शांत हवेतील एकाएकी निर्माण झालेला हा प्रचंड आवाज दोघांच्या कानात मात्र घुमत होता. Chandrashekhar Azad झाडामागे लपले आणि त्यांनी पहिली गोळी झाडली. एका ब्रिटिश सैनिकाच्या खांद्यावरनं रक्त उडालं. मग दुसरी, मग तिसरी, चौथी आणि पाचवी.
त्यांच्या प्रत्येक गोळीवरती चंद्रशेखर आझादांचं नाव जणू कोरलेलं होतं. पोलिसांनी स्वतःची तुकडी जमवली. ते ओरडत होते, Azad जिवंत हवा, Azad जिवंत हवा, त्याला जिवंतच पकडा. परंतु Chandrashekhar Azad यांना पकडणं म्हणजे वादळाला दोरी बांधण्यासारखं होतं. ते कधी डावीकडच्या झाडाखाली, तर कधी उजवीकडच्या झुडुपामध्ये, तर कधी खडकासमोर. त्यांचे पाय इतक्या वेगानं हलू लागले की ब्रिटिशांना वाटत होतं, हा एक माणूस नाही, हा तर सेना आहे. त्यांच्या हातातल्या पिस्तुलातून निघालेली प्रत्येक गोळी एका सैनिकाला जमिनीवरती पाडत होती. सर्वत्र रणसंग्राम माजल्यासारखं झालं होतं. काही मिनिटातच तो शांत असलेला पार्क आता रणांगण बनला होता. धूर, आरडाओरड, रक्त, धावपळ. पण त्या धुरातही एक आकृती निर्व्याज उभी होती. ती म्हणजे Chandrashekhar Azad. ते एकटे होते. समोर शेकडो रायफलधारी शत्रू. पण न घाबरता ते मात्र हसत होते. चंद्रशेखर आझादांचा हा हसरा चेहरा पाहून ब्रिटिश अधिकारीही गोंधळले. हा घाबरत नाही, त्यांच्यातला एक अधिकारी पुटपुटला. अचानक एक गोळी चंद्रशेखर आझादांच्या मनगटाला लागली. त्यांचा हात मागे फेकला गेला. रक्त धारदार ओघळत होतं. चेहरा वेदनेने ताणला गेला होता. पण तो देखील फक्त एका क्षणापुरताच. पुढच्याच सेकंदात आझादने दुसरा हात पुढे केला आणि पुन्हा गोळीबार सुरू केला. त्यांच्या डोळ्यातून झळकणारी जिद्द जणू मृत्यूला म्हणत होती, मी येतोय, मी येतोय तुझ्याकडे, पण तुझ्या अटींवर मात्र नाही. मी येतोय तुझ्याकडे, पण तुझ्या अटींवर मात्र नाही. लढता लढता आझादच्या खिशातील गोळ्या आता कमी पडू लागल्या होत्या. गोळ्यांचा आवाज मंदावत चालला होता. त्यांच्या पिस्तुलामध्ये आता शेवटच्या दोन गोळ्या उरल्या होत्या. ब्रिटिश सैनिकांनी त्यांना घेरलं. एक गोळ्यांचा मारा थांबवून अधिकारी हवेत ओरडला, Azad, शरण ये, जिवंत राहशील, तुला कायद्याचे संरक्षण मिळेल. Chandrashekhar Azad त्यांच्याकडे पाहत मंद स्मित करत म्हणाले, तुमच्या कायद्यापेक्षा माझं राष्ट्र मोठं आहे. ते काही क्षण शांत उभे राहिले. हवेचा प्रवाह त्यांच्या रक्ताने ओलसर झालेल्या कपड्यांना हलवत होता. मंद वारा त्यांच्या केसांवरनं फिरत होता. जणू निसर्ग स्वतः त्या शेवटच्या क्षणाला हळूहळू आलिंगन देत होता.
त्यांनी शेवटून दुसरी गोळी झाडली. त्यांच्याकडे कारण दोनच गोळ्या राहिलेल्या होत्या. एक ब्रिटिश अधिकारी खाली कोसळला आणि मग त्यांच्या पिस्तुलात उरली फक्त आणि फक्त एकच गोळी. Azad एका मोठ्या झाडाखाली गेले. हेच ते झाड, जे झाड आजही Chandrashekhar Azad यांचं Azad झाड म्हणून ओळखलं जातं. त्यांनी क्षणभर आजूबाजूला पाहिलं. त्यांची नजर आकाशाकडे गेली. कदाचित त्या आकाशामध्ये त्यांना त्यावेळी Bhagat Singh आंचं हास्य दिसलं असेल, कदाचित त्यांच्या आईचा ममत्वाचा आवाज, कदाचित देशाची पुढची पिढी स्वातंत्र्यासाठी धावताना दिसली असेल. त्यांच्या डोळ्यात वेदना नव्हती, होतं फक्त आणि फक्त समाधान. ते सावकाश बसले, पिस्तूल छातीवरती ठेवलं, शेवटचा खोल श्वास घेतला आणि एका शांत पण थरारक आवाजामध्ये म्हणाले, "भारत माता की जय!" धाड, गोळीचा आवाज आणि एका युगाचा अंत. ब्रिटिश सैनिक त्या ठिकाणी धावत आले. त्यांनी Azadचा मृतदेह पाहिला. त्यांच्या चेहऱ्यावरती शांत स्मित होतं. जणू काही ते म्हणत होते, मी हरलो नाही, मी मुक्त झालो. त्या दिवशी इलाहाबाद पेटून उठलं. लोकांनी ब्रिटिशांविरुद्ध प्रचंड निषेध केला. Azadचं नाव प्रत्येक गल्लीत, प्रत्येक शाळेत, प्रत्येक तरुणाच्या रक्तात घुमू लागलं. आणि त्या दिवशी भारतानं एक गोष्ट शिकली: एक माणूस मरू शकतो, पण त्याचा आत्मा कधीच नाही. Azad केवळ मृत्यू पावले नाहीत, ते भारताच्या प्रत्येक तरुणाच्या अंगामध्ये जन्माला आले. आजही त्या झाडाच्या फांद्यांवरती वाऱ्यानं हलणाऱ्या पानांमधून फक्त एकच आवाज ऐकू येतो: स्वतंत्र राहा, निर्भय राहा, कारण Azad कधीच मरत नाही. जय हिंद, जय भारत.